नमस्कार मामा, नाव काय तुमचं?
श्रीकांत कुलकर्णी, पुंगाव, तालुका राधानगरी.
तुम्ही या लावणीच्या प्लॉटला सेफ हेल्थ या कंपनीचं प्रोडक्ट वापरचा, कोणतं कोणतं वापरले सा?
ग्रो फास्ट आणि ग्रो मॅक्स.
ग्रोमॅक्स हे आळवणीसाठी वापरलं.
आळवणी घेतली होती. आणि ग्रो मॅक्स, ग्रो फास्टची
फवारणी घेतली सा. किती गुंठ्याचा प्लॉट आहे हा?
हा 18 गुंठ्याचा प्लॉट आहे.
18 गुंठ्याचा प्लॉट आहे. तुम्हाला सेफ हेल्थ या कंपनीचं प्रोडक्ट वापरल्या रिझल्ट कसा काय वाटला?
एकदम जबरदस्त रिझल्ट वाटला, कारण आळवणी केल्यानंतर आम्हाला खत घालायला लागलं नाही अजिबात.
घालायला लागलं नाही.
न घालताच जवळजवळ लावून आळवणीवर जवळजवळ खताचा डोस दिल्यासारखं जवळजवळ हे आले.
भरणीला आला प्लॉट.
भरणीला आला आणि आळवणीवर आम्ही भरणी केली.
रिझल्ट तुम्हाला चांगला वाटला?
होय, पण भरणीच्या वेळेस फक्त रासायनिक खत घातले.
खत घातलं सा. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देशील?
हे ग्रो फास्ट आणि ग्रो मॅक्सचा रिझल्ट जबरदस्त आहे.
आणि प्रत्येकानं वापरा.
प्रत्येकानं वापरलं तर एकदम चांगला आहे, कारण हा वापर सोडून दुसरीकडे सुद्धा लावणीत आम्ही वापरलेला आहे. तिथं पण रिझल्ट चांगला आहे. ह्याच्यापेक्षा ती लहान लावण आहे अजून. तिथं पण रिझल्ट एकदम चांगला आहे.
समाधानी आहात तुम्ही?
एकदम एकदम जबरदस्त आहे.
Okay, thank you.
आणि विशेष सुरेश गोंगाणे यांचं मार्गदर्शन आम्हाला चांगलं आहे आणि एकदम चांगलं त्यांचं सहकार्य आहे.
ओके ओके, हां, ओके.